नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने सादर होणाऱ्या या काव्यवाचनामध्ये आज एक अभंग सादर करणार आहे. हा अभंग लिहिलेला आहे पुण्याच्या कवयित्री सुनंदा शिंगनाथ यांनी. त्या म्हणतायत, सावळ्याची बाधा झाली या मनाला, सावळ्याची बाधा झाली या मनाला, मन पंढरीला धावत असे. दिसे ठाई ठाई विठ्ठल विठ्ठल, दिसे ठाई ठाई विठ्ठल विठ्ठल, आत्मा हा विठ्ठल झाला देवा. नाही दुजे काम ध्यास माऊलीचा, नाही दुजे काम ध्यास माऊलीचा, राणा पंढरीचा बोलावितो. गळूनिया गेले सर्व अहंकार, गळूनिया गेले सर्व अहंकार, झाला साक्षात्कार पांडुरंगा. तूच चराचरी तूच अधिकारी, तूच चराचरी तूच अधिकारी, ब्रह्मांडासी तारी तूच नाथा. काय उणे आता जगी सुनंदाला, काय उणे आता जगी सुनंदाला, बापची भेटला पांडुरंग, बापची भेटला पांडुरंग. कवयित्री सुनंदा शिंगनाथ यांनी लिहिलेला हा अभंग आपण ऐकला. हा आपल्याला कसा वाटला हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.